City News, वसा जनसेवेचा.
मशाल यात्रेचा दिनांक दहा नऊ दोन हजार चोवीस रोजी मोताळा तालुक्यातील सहावा दिवस. बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील मोताळा तालुक्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी मशाल यात्रा काढण्यात आली आहे. निष्ठुर सरकारच्या विरोधात काढण्यात आलेल्या मशाल यात्रेत मोताळा तालुक्यातील गावागावात सत्ताधाऱ्यांच्या विरोधात रोष दिसून येत आहे. मोताळा तालुक्यातील खामखेड, दाभा, नाईकनगर, नळकुंड, उबाळखेड, गुळभेली, रोहिणखेड, काळेगाव, तपोवन, सारोळा पीर, सारोळा मारुती, थड या गावामध्ये दौरा संपन्न झाला. दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी बुलढाणा येथे भव्य आक्रोश मोर्चा आयोजित केलेला आहे. या मोर्चात सहभागी होऊन निष्ठुर सरकारचा निषेध करण्यासाठी ग्रामस्थांना आवाहन करण्यात येत आहे. या मशाल यात्रेत शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच उपरोक्त गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी होत आहेत.
संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.